काय प्रकार आहे सर?
काल दिनांक 25/12/2026 रोजी रात्री 23 म्हणजे 11 ते 11:30च्या दरम्यान एक 20 वर्षाची तरुणी पोलीस स्टेशनला तिच्या आजी समवेत आली आणि तिने तक्रार दिली की ती काल दिनांक 25/12/2024 रोजी सायंकाळी 20 वाजता तिच्या एक ओळखीचा आणि नात्याने त्याच्याशी लग्न करणार असलेला इसम रेल्वे स्टेशनला आला आणि त्यांनी सांगितलं नाताळचं काहीतरी बनवलेलं असेल तर मला खायला घेऊन ये. आणि त्या दोघांनी ते खाल्लं. त्यानंतर काही वेळानंतर ती घराकडे जात असताना तिला तिच्या ओळखीचाच प्रेम नावाचा एक आरोपी त्यांनी रस्त्यामध्ये तिला भेटला आणि तिला घरी सोडायचं आमिष दाखवून तिच्यावरती त्यानं शारीरिक अत्याचार केला, बलात्कार केल्याची तक्रार आलेली आहे. त्याच्याप्रमाणे आम्ही रात्री गुन्हा दाखल केला आणि आरोपीचा शोध घेतला. आरोपी मिळून आला आणि त्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. CR number 520 प्रमाण 520/2024 कलम 64 351 2 3 BNS प्रमाणे गुन्हा दाखल आहे.